सैफी हॉस्पिटल मुंबई आणि दाऊदी बोहरा समाज माथेरान यांच्या संयुक्त प्रयत्नातून माथेरानमध्ये मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर माथेरान येथील डॉक्टर सय्यदना ताहेर सैफुद्दीन मेमोरियल हॉल येथे पार पडत असून विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी आणि उपचार दिले जात आहेत. 2 जून रोजी या शिबिराला सुरुवात झाली असून उद्या 4 जून पर्यंत हे शिबिर चालणार आहे. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, मोतीबिंदू, ECG, angiography, अस्थिरोग आणि सांधे प्रत्यारोपण यांसारख्या अनेक गंभीर आजारांवर मुंबईतील नामांकित सैफी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी आणि सल्ला दिला जातोय. येथील नागरिकांसाठी ही एक सुवर्ण संधी ठरत असून स्थानिक लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. शहरापासून दूर असलेल्या माथेरानमध्ये अशी वैद्यकीय सेवा मोफत उपलब्ध करून देणाऱ्या संघटनांचे आणि डॉक्टरांचे नागरिकांकडून मनःपूर्वक आभार मानले जात आहेत.